पाकिस्तानची टीम हरली आणि फायदा झाला भारतीय टीमला. आता केव्हा कोठे सेमीफायनल, फायनल केव्हा आणि कोठे होणार हे आता फिक्स झालेलं आहे. तर वर्ल्ड कपबद्दल मोठ्या अपडेट्स आलेले आहेत. ते अपडेट्स काय आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, काल साऊथ आफ्रिका टीमने पाकिस्तान टीमचा पराभव केला आणि पाकिस्तानची टीम वर्ल्ड कपच्या सेमीफायनलच्या रेसमधून बाहेर झालेली आहे. या वर्ल्ड कपचे आयोजन भारतामध्ये केले होते, परंतु पाकिस्तानची टीम भारतामध्ये खेळण्यासाठी येणार नसल्यामुळे श्रीलंका या देशाला देशात सह आयोजनाची संधी दिली आणि पाकिस्तानचे सामने हे श्रीलंका या देशामध्ये खेळवले गेले. आता सेमीफायनल आणि फायनल हे कोठे होणार हे फिक्स झालेलं आहे. जर पाकिस्तानची टीम सेमीफायनलमध्ये पोचली असती तर सामने कोलंबो या ग्राउंडवरती खेळण्यात येणार होते आणि जर पाकिस्तानची टीम फायनलला देखील पोचली असती तर हे सामने कोलंबो येथे खेळवले जाणार होते. परंतु पाकिस्तानची टीम बाहेर पडल्यामुळे, पाकिस्तानची टीम सेमीफायनलच्या रेसमधून बाहेर पडल्यामुळे आता सेमीफायनल आणि फायनलचे सामने हे भारतामध्येच होणार आहे. त्यामुळे भारतीय टीमला फायदा होणार आहे, कारण आपल्या घरच्या मैदानावरती भारतीय टीमला खेळण्यास मिळणार आहे. तर पहिला सेमीफायनल हा गुवाहाटी स्टेडियममध्ये खेळला जाणार आहे, तर दुसरा सेमीफायनल नवी मुंबई या मैदानावरती खेळला जाणार आहे. फायनल सामना देखील नवी मुंबईच्या मैदानावरती खेळला जाणार आहे, कारण पाकिस्तान आता बाहेर पडलेला आहे, त्यामुळे कोलंबोचा आता विषयच येत नाही. आता सेमीफायनल आणि फायनल हे सामने भारतामध्येच होणार आहेत, तर भारतीय टीमला आपल्या घरच्या मैदानावरती खेळण्यास भेटणार आहे. जर भारताची टीम सेमीफायनलमध्ये पोहोचली तर भारताच्या टीमला घरच्या मैदानावरती सामने खेळण्यास भेटणार आहेत. हा फायदा भारताच्या टीमला झालेला आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारतीय टीम या संधीचं सोनं करेल का आणि वर्ल्ड कप आपल्या नावावरती करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.